नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उकडलेले आलू आणि साबुदाणापासून खूप छान असे टेस्टी कटलेट घेऊन आलेली आहे. पण हे कटलेट आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनविणार आहोत. यामध्ये आपण चीजसुद्धा टाकणार आहोत, जे मुलांना खूप आवडतं. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये मी टाकत आहे थोडे शेंगदाणे. शेंगदाणे थोडे छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडे भाजले की यामध्ये 1 चम्मच जिरा टाकायचं आणि जिरासुद्धा शेंगदाण्यासोबत भाजून घ्यायचं. तर आता जिरा आणि शेंगदाणे आपण थोडं भाजून घेऊया. तर जिरा आणि शेंगदाणे हे बघा इथे भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि 2 मिनिटं थंड करण्याकरता ठेवूया शेंगदाणे. तर बघा शेंगदाणे थोडे थंड झालेले आहेत. तर आता मी घेतलेले आहेत हे बघा टोस्ट. हे टोस्ट आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचे आहेत, थोडे तुकडे करून घ्यायचे आहेत याचे आणि याचं आपल्याला पावडर तयार करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे टोस्ट नसेल तर तुम्ही ब्रेडसुद्धा घेऊ शकता इथे. तर याचं मी पावडर करून घेतलेलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे टोस्टचं मी पावडर तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे शेंगदाणे आणि जिरा जे भाजलं होतं ते मिक्सरमध्ये टाकूया आणि सोबतच टाकूया 3 ते 4 हिरव्या मिरच्या. आपल्याला आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तर हे बघा हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. चला तर आता आपण नेक्स्ट स्टेप करूया. तर बघा इथे मी 3 उकडलेले आलू घेत आहे. आपल्याला हे आलू जे आहेत किसून घ्यायचे आहेत. तर आलू मी किसून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये टाकूया आपण. आणि हे बघा हा जो साबुदाणा आहे मी 3 ते 4 पाण्यामध्ये भिजत ठेवला, त्यानंतर असा चाळणीमध्ये काढून ठेवला, म्हणजे यामधील एक्स्ट्रा पाणी वगैरे निघून जातं. हे बघा छान असा दबत आहे. तर असा छान सॉफ्ट भिजला पाहिजे आपला साबुदाणा. तर आता हा जो भिजलेला साबुदाणा आहे मी टाकत आहे या प्लेटमध्ये, जिथे आपण आलू किसून ठेवलेले आहेत. तर साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे. हे बघा मिक्सरमध्ये मी जे साहित्य बारीक केलेलं होतं ते यामध्ये मी ॲड करत आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चम्मच, आणि अर्धा छोटा चम्मच मी धण्याची पावडर टाकत आहे आणि थोडेसे पांढरे तीळ आहे 2 चम्मच. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण हे कटलेट थोड्या वेगळ्या पद्धतीने बनविणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच जर माझा चॅनल बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला अशाच छान नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील.
तर हे बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. तर हे बघा मी सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे हे बघा चीज आहे, थोडं मी चीज जे आहे अशा प्रकारे किसून घेत आहे. हे बघा तुम्ही हे किसून पण टाकू शकता किंवा मग याचे छोटे छोटे तुकडेसुद्धा करून टाकू शकता. हे बघा चीज छान कुस्करून घेतलेला आहे, मी किसून घेतलेला आहे आणि आपलं टोस्टचं पावडरसुद्धा इथे तयार आहे. तर चला आता आपण कटलेट तयार करूया. तर हे कसे तयार करायचे बघूया. हे बघा हाताला थोडं पाणी लावून घेतलेलं आहे आणि मी एक छोटा गोळा घेत आहे साबुदाणा आणि आलूचा मिक्सचरचा आणि अशा प्रकारे छान असं हातावर थापून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण थोडं चीज जे आहे याचं स्टफिंग करूया, म्हणजे खाताना हा जो कटलेट आहे एकदम छान असा चीजी वाटतो. अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं. तुम्ही हे कटलेट गोलसुद्धा करू शकता, स्क्वेअर शेपमध्ये करू शकता किंवा गोलसुद्धा करू शकता. मी असे थोडे लांबट आकाराचे करत आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपल्याला हे टोस्टचं जे आहे छान असं कोटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा म्हणजे हे जेव्हा आपण तळतो आणि तळल्यानंतर खातो तेव्हा हे खूपच छान क्रिस्पी वाटतात वरून आणि आतून खूप जसं चीजी वाटतात. तर हे बघा अशा प्रकारे आपण संपूर्ण तयार करून घेऊया. तर हे बघा सर्व कटलेट जे आहे तयार झालेले आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला हे जे कटलेट आहे छान असे तळून घ्यायचे आहेत. आलटून पालटून सर्व बाजूने छान असं तळून घ्यायचं आहे. तर आता सध्या पावसाळा सुरू आहे, तर पावसाळ्यामध्ये आपल्याला असं काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. आपण कांदा भजी तर नेहमीच करतो आणि मुगाचे पकोडेसुद्धा करतो, पण अशा प्रकारे नेहमी थोडं वेगळ्या प्रकारचं कटलेटसुद्धा तुम्ही करून बघा, खूप छान वाटतात खायला. तर हे बघा तळूनसुद्धा झाले आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आपण संपूर्ण जे आहे कटलेट तळून घेऊया. तर हे बघा तुम्ही बघू शकता संपूर्ण कटलेट जे आहे अशा प्रकारे तळून रेडी झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्कीच सांगा आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि नेक्स्ट व्हिडिओ बघण्याकरिता जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्कीच बघता येईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchenwithmanisha आणि स्वस्थ राहा, नेहमी हसत राहा, मजेत राहा आणि हेल्दी फूड खात राहा.